श्री स्वामी समर्थ. लवकरच नवरात्रीला सुरुवात होत आहे. यंदाचा नवरात्र उत्सव 10 दिवसांचा असणार आहे. नवरात्रीच्या कालावधीमध्ये आपण दुर्गादेवीची किंवा आपल्या कुलस्वामिनीची मनोभावे पूजा करत असतो. कुलस्वामिनीचा कुळाचार करण्याचे हे 9 ते 10 दिवस असतात. गुरुवार दिनांक 3 ऑक्टोबर 2024 ते शनिवार दिनांक 12 ऑक्टोबर 2024 या दरम्यान नवरात्र असणार आहे. 3 ऑक्टोबरला आपण घटस्थापना करू. त्यानंतर 12 ऑक्टोबरला म्हणजेच शनिवारच्या दिवशी दसरा आहे, तर या दिवशी घटाचे विसर्जन होईल. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीच्या निमित्ताने आपण नक्की काय काय वस्तू खरेदी केला पाहिजेत याची माहिती देणार आहे. तर नवरात्रीच्या अगोदर कोणत्याही वारी, कोणत्याही दिवशी आणि कोणत्याही वेळेमध्ये जाऊन तुम्ही या वस्तू आवश्यक खरेदी करा, ज्या तुम्हाला संपूर्ण नवरात्रीमध्ये विशेष उपयोगी ठरतील. आणि या वस्तू जर तुम्ही घरात ठेवल्या तर तुमच्यावर कुलदेवतेची कृपा राहील. तर कोणत्या आहेत त्या वस्तू आपण पाहूया, पण त्या अगोदर व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये जय माता दी लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. यातली सर्वात पहिली वस्तू आहे ती म्हणजे मीठ. आपल्या प्रत्येकाच्या स्वयंपाकघरामध्ये मीठ हे असते, पण नवरात्रीची खरेदी म्हणून थोडं का होईना मीठ आवश्यक खरेदी करा. आपल्याला बारीक मीठ खरेदी न करता जाड मीठ म्हणजेच खडे मीठ खरेदी करायचं आहे. तुम्ही सैंधव मीठसुद्धा खडे मिठाच्या स्वरूपात किंवा ते बारीक भेटत असेल तर ते खरेदी केलं तरी चालेल. सैंधव मिठाचा वापर आपण उपवासाच्या पदार्थामध्ये करत असतो, जे दिसायला थोडंसं गुलाबीसर रंगाचं असतं. आणि तुम्हाला सैंधव मीठ मिळालं नाही तर तुम्ही जाड मीठ खरेदी करायचे. बरेच जण काय करतात, आपल्या स्वयंपाकघरामध्ये मीठ ठेवताना एखाद्या स्टीलच्या डब्यामध्ये किंवा प्लॅस्टिकच्या भरणीमध्ये भरून ठेवतात, पण ही चूक अजिबात करू नका. प्लॅस्टिकमध्ये मीठ ठेवल्यामुळे काय होतं, आपल्या घराला राहू आणि केतू यांचे दोष लागतो आणि त्याचे भयंकर परिणाम होतात. स्टीलच्या भांड्यामध्ये तुम्ही जर मीठ ठेवलेलं असेल तर तुम्हालासुद्धा एक गोष्ट लक्षात आली असेल की मिठामुळे ते स्टीलचे भांडं गंज पकडायला लागतं. यामुळे सुद्धा आपल्या घरातले वास्तुदोष वाढतात आणि आपल्या घरामध्ये आजारपणसुद्धा वाढते.
बऱ्याच वेळा या छोट्या मोठ्या चुका आपल्याकडून होतात, पण आपल्याला ते काही समजत नाही कशामुळं होतं. त्यामुळे तुमच्याकडे समजा नसेल तर तुम्ही या मीठ घेण्याच्या निमित्ताने एखादी चिनी मातीची भरणी किंवा काचेची भरणीसुद्धा आवश्यक खरेदी करा. त्यानंतर एखाद्या छोट्याशा वाटीत थोडं मीठ काढायचं आहे. तुमच्याकडं काचेची अगदी छोटी वाटी असेल तर ती घ्या, चिनी मातीची असेल तर ती घ्या, पण प्लॅस्टिकची वाटी घेऊ नका. आता हे जे मीठ आहे ते तुम्हाला तुमच्या घरातल्या कोणत्याही एका कोपऱ्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. तर हे मीठ एकतर घराच्या कोणत्याही कोपऱ्यामध्ये किंवा आपली जिथे टॉयलेट बाथरूमची खिडकी असते तिथे अशा पद्धतीनं ठेवा की कुणाचाही धक्का लागू नये. हे मीठ अशा पद्धतीनं कोपऱ्यात किंवा टॉयलेट बाथरूमच्या खिडकीत का ठेवायचं, तर मीठ हे शुक्र ग्रहाचे प्रतिनिधित्व करतो. तसेच मीठ आणि माता लक्ष्मी यांचा देखील जवळचा संबंध आहे. जो व्यक्ती नवरात्रीच्या काळामध्ये किंवा देवीच्या संबंधित काही सणवार असेल, व्रतवैकल्य असेल, त्या निमित्ताने मीठ खरेदी करतो तर त्याच्या कुंडलीतला शुक्र ग्रह मजबूत होण्यास मदत होते. परिणामी त्याच्या आर्थिक समस्यासुद्धा हळूहळू करून मिटून जातात आणि त्या व्यक्तीला पैसे येण्याचे म्हणजेच धन येण्याचे मार्ग खुले होतात. जेव्हा आपण असं वाटीमध्ये मीठ भरून ठेवतो तर ते मीठ आपल्या घरातली सगळी निगेटिव्ह एनर्जी शोषून घेतो आणि त्यानंतर आपल्या घरामध्ये हळूहळू बरकत यायला सुरुवात होते. त्याचबरोबर वास्तुदोषसुद्धा नष्ट होतात. एकदा आपण हे मीठ भरून ठेवलं की त्यानंतर दसऱ्याच्या दिवशी ते पाण्यामध्ये ओतून द्यायचं. तुम्ही बेसिनमध्ये ओतून दिलं तरी चालेल. ती वाटी तुम्ही पुन्हा स्वच्छ करून घ्यायची, पुसून काढायची आणि त्यामध्ये नवीन जाड मीठ भरून ठेवायचं. आणि हा उपाय तुम्हाला तुमच्या घरामध्ये कायमस्वरूपी चालू ठेवायचा, जेणेकरून तुमच्या घरामध्ये कधीही निगेटिव्हिटी येणार नाही. हा अतिशय जुना जाणता उपाय आहे. तुम्ही नवरात्रीच्या काळापासून अवश्य करायला सुरुवात करा. यानंतर नवरात्रीमध्ये खरेदी करण्याची दुसरी महत्त्वाची वस्तू म्हणजे कुंकू. आपल्या घरी देवपूजेमध्ये वापरण्यासाठी किंवा आपल्याला स्वतःला सिंदूर म्हणून लावण्यासाठी आपण कुंकू आणून ठेवलेलाच असतो. कुंकू संपलेला आहे असं आपण कधीही होऊ देत नाही, पण नवरात्रीचे निमित्त आहे त्यामुळे हे सौभाग्यकारक कुंकू तुम्हाला आवश्यक खरेदी करायचं आहे. नवरात्रीच्या निमित्ताने जी व्यक्ती कुंकू खरेदी करते तर त्या व्यक्तीच्या सौभाग्यामध्ये वृद्धी होते असं म्हटलं जातं, कारण आपल्या देवी आईची पूजा कुंकवाशिवाय पूर्ण होत नाही. देवीला कुंकू किती प्रिय आहे हे तुम्हाला माहीतच आहे. तुम्ही देवीच्या कपाळावरचा कुंकवाचा मळवट नेहमी पाहत असाल आणि तो किती आकर्षक दिसतो.
अगदी बघत राहावं असं वाटतं. किंवा आपण देवीला नवरात्रीच्या काळामध्ये किंवा इतर वेळासुद्धा शुक्रवार पाहून, मंगळवार पाहून कुंकुमार्चन आपण हे करतच असतो. तर नवरात्रीच्या निमित्ताने जेव्हा तुम्ही हे कुंकू खरेदी करता, भले एखादी डबीभर कुंकू तुम्ही खरेदी केलं किंवा एखादं छोटंसं पॅकेट तुम्ही नवरात्रीच्या निमित्ताने कुंकू खरेदी करा आणि त्याचा वापर पहिल्यांदा तुम्ही नवरात्रीच्या देवीची पूजा करण्यासाठीच करा. त्यामुळे आणल्यानंतर ते व्यवस्थित सांभाळून ठेवा. नवरात्रीला जेव्हा घटस्थापना कराल किंवा काहींकडे होत नसेल पण तुम्ही देवाची पूजा तर या दिवसामध्ये करालच, तर मग देवीच्या पूजेमध्ये सर्वात प्रथम त्या कुंकाचा वापर झाला पाहिजे. कुंकू घेतल्यामुळे आपल्या घरामध्ये एक प्रकारची पॉझिटिव्हिटी तयार होते किंवा कुंकवामध्ये ज्या काही लहरी असतात, सात्विक लहरी, तर त्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये एक चांगल्या प्रकारचं वातावरण तयार व्हायला मदत होते. आणि मुख्य म्हणजे आपल्या घरातील स्त्रियांच्या सौभाग्यामध्ये वृद्धी व्हायला मदत होते. सौभाग्य याचा अर्थ फक्त नवरा किंवा पती असा नाही. सौभाग्य म्हणजे बऱ्याच प्रकारे आपण त्याला म्हणू शकतो, जसे की आपल्या घरामध्ये आपली परिस्थिती चांगली आहे, सगळ्या काही गोष्टी आपल्याकडे भरभरून आहेत, म्हणजेच धनधान्य असेल, पैसे असतील किंवा आपल्या मुलांची प्रगती चांगली होत असेल किंवा आपल्या घरामध्ये कोणत्याही वस्तूची अजिबात कमी नाही आहे, एक प्रकारे आपण सुखी आहोत, यालासुद्धा आपल्याकडे सौभाग्य आहे. सौभाग्य आहे किंवा सौभाग्य असणं या पद्धतीने आपण घेऊ शकतो. कुंकू तुम्ही अवश्य घ्या आणि त्याचा वापर देवीच्या पूजेमध्ये अवश्य करा. असं म्हटलं जातं, घरातील महिलांनी आपल्या कुंकवाच्या डबीमध्ये किंवा करंड्यामध्ये 1 रुपयाचा एक नाणं कायमस्वरूपी ठेवावं, जेणेकरून सौभाग्याबरोबर आपल्या घरामध्ये धनाची सुद्धा वृद्धी होते. स्त्रियांकडे आपण देवीचं किंवा देवी लक्ष्मीचं रूप म्हणून पाहतो, म्हणूनच लक्ष्मी स्वरूप मानल्या गेलेल्या महिलांनी आपल्या कुंकवाच्या डबीमध्ये 1 रुपयाचं नाणं अवश्य ठेवा. तसं हा उपाय बऱ्याच महिलांना माहिती असेल आणि त्या करतसुद्धा असतील, पण ज्यांना नव्याने हा उपाय माहिती होत असेल त्यांनी या नवरात्रीच्या निमित्ताने तो करायला नक्की सुरुवात करा. खूप चांगले बदल तुमच्या आयुष्यामध्ये घडायला लागतील. यानंतर नवरात्रीच्या निमित्ताने खरेदी करण्याची तिसरी महत्त्वाची वस्तू म्हणजे नारळ.
आपल्याला नवरात्रीसाठी खास करून 3 नारळ घ्यायचे आहेत, ज्याच्या सर्व जटा अस्तित्वात असल्या पाहिजे. म्हणजेच नारळावर सर्व बाजूंनी शेंड्या या अस्तित्वात असल्या पाहिजेत. बऱ्याच वेळा आपण नारळ खरेदी करतो तर आपल्या हे लक्षात येतं की नारळावर एकच शेंडी ठेवलेली असते. तुम्ही सर्व शेंड्या अस्तित्वात असलेले असे 3 नारळ घ्यायचे, त्याच्यामध्ये पाणीसुद्धा असलं पाहिजे. यातला एक नारळ तुम्ही मंगल कलशावर ठेवण्यासाठी वापरा. दुसरा नारळ तुम्हाला देवीसमोर वाढवण्यासाठी म्हणून कामात येईल. म्हणजेच काय, देवीसमोर ते नारळ आपण फोडू शकतो. तुम्ही घटस्थापनेच्या दिवशी फोडा, दसऱ्याच्या दिवशी फोडा आणि कोणत्याही माळेला फोडला तरी काही अडचण नाही. आणि तिसरा नारळ तुम्हाला देवीची ओटी भरण्यासाठी वापरायचा आहे. तर असे तुम्ही नवरात्रीच्या निमित्ताने 3 नारळ खरेदी करून ठेवा. आणि जेव्हा आपण नवरात्रीच्या निमित्त म्हणून अशा काही महत्त्वाच्या शुभ वस्तू खरेदी करतो तर त्याचं पुण्यफळसुद्धा आपल्याला तितक्याच चांगल्या पटीनं मिळतं. तुमच्यापैकी बरेच जण असे विचारत असतात की नवरात्रीच्या अगोदर खरेदी करायचं तेव्हा तर पितृपक्ष चालू असतो, पितृपक्षामध्ये आपण देवाचं सामान खरेदी करू शकतो का? तर नक्कीच खरेदी करू शकता. तर तुम्ही नारळसुद्धा खरेदी करायचा आहेत. यानंतर नवरात्रीच्या निमित्ताने खरेदी करण्याची चौथी महत्त्वाची वस्तू म्हणजे कवडी. तुम्ही एकसुद्धा कवडी खरेदी करू शकता किंवा विषम संख्येमध्ये 5, 7, 9, 11 अशा पद्धतीने सुद्धा कवड्या खरेदी करू शकता. पांढऱ्या घ्या, पिवळ्या घ्या, काही हरकत नाही. कवडी घेण्याचे कारण हे आहे, जसं माता लक्ष्मीला कवडी अत्यंत प्रिय आहे. कवडी म्हणजे आपण लक्ष्मीकारक मानतो. पण दुसरं कारण हे आहे की आपल्या ज्या कुलस्वामिनी असतात त्यांनासुद्धा कवड्याची माळ विशेष प्रिय आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये जेव्हा आपण आपल्या कुलस्वामिनीची पूजा करतो तर मग एका टाक स्वरूपात किंवा मूर्ती स्वरूपात अशा पद्धतीच्या रूपाची आपण त्यांची पूजा करत असतो. तर मग काय होतं, कवड्याची माळ त्यांच्या गळ्यामध्ये घालणं आपल्याला शक्य होत नाही, कारण अगदीच लहान लहान मूर्ती असतात किंवा टाक असतात. टाकावर तर आपल्याला माळ पण नाही घालता येत. त्यामुळे मग काय करायचं, एखादी कवडी किंवा 9, 11 या संख्येत जरी तुम्ही कवड्या खरेदी केल्या तरी पण त्या कवड्या तुम्ही देवीच्या त्या टाकासमोर किंवा फोटोसमोर तांदळामध्ये ठेवून द्यायच्या आहेत. पालत्या ठेवा, सुलट्या ठेवा, काही हरकत नाही. पण मग देवीला आपण एक प्रकारे कवड्यांची माळ अर्पण केली आहे असा त्याचा अर्थ होतो. नवरात्रीच्या अगोदर तुम्ही जर या वस्तू खरेदी करून ठेवल्या तर पहिल्या दिवशी जेव्हा तुम्ही घटस्थापना कराल तेव्हा तांदळामध्ये देवीच्या टाकासमोर, फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर जे रूप तुम्ही देवीचं त्या पूजेमध्ये मांडत असता तर त्याच्यासमोर कवड्या अवश्य ठेवा. जेणेकरून बऱ्याच वेळा काय होतं की नवरात्रीमध्ये नियम असा पाळला जातो की देवीला आपण हलवू शकत नाही, स्नान घालू शकत नाही किंवा फुलं वगैरे जरी आपण वाहायला गेलो, फुलांची माळ जरी घालायला गेलो तरी पण काय होतं, देवीला स्पर्श होतो आणि देवीची मूर्ती टाक एका जागेवरून हलली जाऊ शकते. तर मग कवड्याची माळ म्हणजेच काय, एक प्रकारे देवीला कोणत्या ना कोणत्या प्रकारचा हार आपण घातलेला आहे, म्हणून तुम्ही त्या कवड्या देवीजवळ ठेवायला अजिबात विसरू नका. नवरात्रीच्या निमित्ताने तुमची केलेली ही खरेदी अजिबात वाया जाणार नाही. नवरात्रीच्या निमित्ताने खरेदी करण्याची पाचवी महत्त्वाची वस्तू, ज्यामध्ये अनेक बारीक सारीक वस्तूंचा समावेश होतो. नवरात्रीमध्ये आपण कन्यापूजन करतो आणि कुमारिका त्यासाठी आपल्या घरी आमंत्रित करतो. कुमारिकांना तुम्हाला काय वस्तू द्यायच्या आहेत हे तुम्ही आधीच ठरवा. त्यानुसार नवरात्रीच्या अगोदर कन्यापूजनासाठी लागणारं सर्व साहित्य खरेदी करून घ्या. त्याचबरोबर तुम्ही देवीची 9 दिवस पूजा कराल तर तुमच्या हातामध्ये घालण्यासाठी तुम्हाला हिरव्या बांगड्या अवश्य खरेदी करायच्या आहेत. काचेच्या हिरव्या बांगड्या तुम्ही खरेदी करा. सौभाग्याचं प्रतीक म्हणून आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण सणवार असेल, काही लग्नकार्य असेल त्यावेळेस हिरव्या बांगड्यांचा चुडा अवश्य भरत असतो. त्यामुळे या नवरात्रीच्या काळामध्ये सुद्धा आपल्याला आपल्या कुलस्वामिनीची पूजा आपल्या हातामध्ये हिरव्या बांगड्या घालून मगच करायची आहे. तुम्ही साधारण 1 डझन म्हणजेच 12 हिरव्या काचेच्या बांगड्या खरेदी करा. आणल्यानंतर हवं तर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी तुम्ही त्यातली एक काचेची बांगडी तुळशी मातेला मनोभावे अर्पण करा. तुळशी मातेला हळदी कुंकू, धूप पाणी ओवाळून घ्या, नमस्कार करा, तुमच्या सौभाग्यवृद्धीसाठी प्रार्थना करा. त्यानंतर राहिलेल्या ज्या बांगड्या असतील 11 बांगड्या, त्यातल्या 5 बांगड्या एका हातामध्ये आणि 6 बांगड्या दुसऱ्या हातामध्ये अशा पद्धतीने घालून तुम्ही तुमच्या कुलस्वामिनीची पूजा या बांगड्या घालून करू शकता. त्यानंतर अजून एक छोटीशी गोष्ट आहे की तुम्हाला एक लाल रंगाचं आसन खरेदी करायचं आहे. तुमच्यापैकी बऱ्याच महिलांना, पुरुषांना ही गोष्ट माहीत असेल की दसऱ्याच्या निमित्ताने आपण आपल्या देवघरातील देवांचं आसन बदलायचं असतं. त्यामुळे तुम्ही अगोदरच एक लाल रंगाचं आसन खरेदी करा आणि दसऱ्याच्या दिवशी जेव्हा आपण पुन्हा देवांची स्थापना देव्हाऱ्यामध्ये करतो त्यावेळेस तुम्हाला ते नवीन लाल आसन तुमच्या देव्हाऱ्यामध्ये मांडायचं आहे आणि त्याच्यावर तुमच्या देवघरातील त्या देवांच्या मूर्तीची स्थापना करायची आहे. अजून एक गोष्ट तुम्ही आठवणीने खरेदी करा. त्याचबरोबर तुमच्याकडे समजा लाल पिवळ्या रंगाचा धागा, रक्षासूत्र ज्याला आपण म्हणतो किंवा कलावा असं म्हटलं जातं, तर त्याचा वापर घटाला बांधण्यासाठी किंवा आपण घटासाठी ज्या माळा तयार करतो त्याच्यासाठी सुद्धा करू शकतो. आणि तुमच्याकडे तो धागा नसेल तर त्याचीसुद्धा एक आठवण मी तुम्हाला करून दिली आहे. अशा सगळ्या वस्तू ज्या नवरात्रीमध्ये अतिशय कामाला येतात, अशा सगळ्या वस्तू ज्या नवरात्रीमध्ये तुम्हाला खरेदी करायच्या आहेत, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या कुलस्वामिनीचा, देवीचा आशीर्वाद तुमच्या पाठीमागे कायम राहील. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.